सर्वांना नमस्कार. डीएम रियालिटी चेक या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज एक अत्यंत महत्त्वाच्या अशा हायकोर्टाच्या निर्णयावरती आपण डिस्कशन करणार आहोत. मुळात आज दुपारपासून काय झालं की एक व्हॉट्सअपवरती कोल्हापूर हायकोर्टाची ऑर्डर आणि त्याच्या खाली काही मथळा व्हायरल झाला होता. त्यामध्ये असं म्हटलं की शिवाजी सुखदेव लवटे यांची ही केस आहे, त्यामध्ये शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती करण्यात आलं होतं त्यांना, मग त्यांना त्यांच्यावरती अन्याय झाला, त्यांनी उच्च न्यायालयात दाद मागितली. मुख्य वाद होता की त्यांना नियुक्ती योग्य पद्धतीने केलं नाही, मान्यता झाली होती पण तरीही शासनाने त्यांना मानधनावर ठेवलं, असे अनेक पद्धतीने त्या ठिकाणी लिहिलं गेलं. आणि शिक्षण विभाग म्हणत होता की शिक्षण सेवक असल्यामुळे तीन वर्ष फक्त मानधनच मिळेल, नियमित वेतन देण्याची गरज नाही. आणि मग त्याच्यामध्ये काही न्यायालयाचं निरीक्षण वगैरे नोंदवलं. शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती म्हणजे कमी दर्जाची नेमणूक नाही. न्यायालय म्हणते की शिक्षण सेवक ही पदोन्नती आहे, शिक्षा नाही. आणि ह्या सगळ्या बाबतीमध्ये ही कोर्ट ऑर्डर व्हायरल झाल्यानंतर अनेक मतमतांतर मांडली गेली, विविध ग्रुपवरती याच्यावरती चर्चा झाल्या. हे प्रकरण नेमकं काय आहे, त्यानंतर खरंच हे शिक्षण सेवकांशी निगडीत असलेलं मॅटर आहे का? कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की जी कोल्हापूर हायकोर्टमध्ये जी याचिका आहे त्याच्या बाबतीमध्ये असलेला हा निकाल आहे का, किंवा त्याच्याशी रिलेटेड असलेला मॅटर आहे का, किंवा काही जणांना हे सुद्धा वाटतं की याचा रेफरन्स शिक्षण सेवक रद्द याचिकेमध्ये होऊ शकतो का? तर यावरती आपण ही चर्चा घडवून आणणार आहोत. आणि नेमकं या कोर्ट ऑर्डरमध्ये तसं म्हटलं गेलंय का किंवा त्याचा रेफरन्स घेता येईल का, याच्यावरती आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण त्या कोर्टाच्या ऑर्डरमध्ये नेमकं काय म्हटलंय ते आपण बघूया. मित्रांनो, मूळ मूळ पार्श्वभूमी काय याची या केसमधली, सुरुवातीला आपण ती जी केस आहे त्या केसमध्ये आपण थोडस थोडक्यात माहिती घेऊ. त्यामध्ये शिवाजी सुखदेव लवटे एकावन्न वर्ष, असिस्टंट टीचर, ते जे जॉबला होते ते श्रीमान चंदुलाल चंदुलाल सेठ हायस्कूल खेड, तालुका खेड, डिस्ट्रिक्ट रत्नागिरी येथे आहे. आणि त्यांनी मग कोर्टात याचिका दाखल केली. रिट पिटिशन आहे अकरा पाचशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस आणि याचा हा निकाल आहे तो अकरा तारखेला लागलेला आहे. मुळात हा मॅटर काय आहे तो आपण समजावून घेऊ. मुळात मॅटर असं आहे की हे जे शिवाजी सुखदेव लवटे जे आहेत हे रत्नागिरीमध्ये खेडमध्ये श्रीमान चंदूलाल सेठ हायस्कूलमध्ये त्यांची मूळ नियुक्ती ही प्रयोगशाळा सहाय्यक म्हणजे शिक्षकेतर पदावरती झाली होती अठरा सप्टेंबर एकोणीसशे पंच्याण्णव ला. त्यानंतर सेवेत असतानाच त्यांनी काय केलं, बीएससी आणि बीपीएड ह्या पदव्या प्राप्त केल्या, ज्यामुळे ते शिक्षक पदासाठी पात्र झाले, कारण त्यांनी बीएससी कंप्लीट केलं. त्यानंतर काय झालं की त्या संस्थेच्या एका शाळेवरती त्यांना काय झालं, प्रमोशन देण्यात आलं, पदोन्नती देण्यात आली सहाय्यक शिक्षक म्हणून. आणि सहाय्यक शिक्षक म्हणून दिल्यानंतर त्या ठिकाणी शिक्षण विभागाने ती फाईल जी पाठवली होती संस्थेने ती काय केली, त्याला मान्यता दिली. आणि मान्यता दिल्यानंतर त्यांनी काय केलं, त्या ठिकाणी दहा जून दोन हजार पाचचा एक शासन निर्णय आहे, त्यामध्ये कलम आठचा आधार घेऊन त्यांना काय केलं, शिक्षण सेवक कालावधीसाठी फोर्स केलं गेलं. आणि मग ते जे लवटे शिवाजी सुखदेव लवटे हे सर आहेत हे कोर्टामध्ये पोहोचले. अशी याची थोडक्यात ही पार्श्वभूमी आहे. आता म्हणजे मुळात पहिल्यांदा आपण जाणून हे घ्यायचं की ते डायरेक्टली शिक्षक म्हणून लागलेले नाही, ते एकोणीसशे पंच्याण्णव ला रत्नागिरी येथे शाळेमध्ये प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून लागले, म्हणजे त्यांची मूळ नियुक्ती ही प्रयोगशाळा सहाय्यक. त्यानंतर ते जॉईन झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये बीएससी आणि बीपीएड या पदव्या मिळवल्या, म्हणजे उच्च शिक्षण त्यांनी घेतलं. आणि मग त्याच्या बेसिसवरती त्यांनी पंचवीस जून दोन हजार दहा आवश्यक पात्रता असल्याने त्यांनी काय केलं, त्यांच्या त्या शाळेमध्ये सहाय्यक शिक्षक म्हणून पदोन्नती देण्यात आली. पदोन्नती देण्यात आल्यानंतर मूळ मुद्दा कुठे अडकला, तर संस्थेने तो प्रस्ताव त्या ठिकाणी शिक्षण विभागाला पाठवला, शिक्षण विभागाने त्याला मान्यता दिली. पण मान्यता देत असताना शिक्षण विभागाने अडथळा काय आणला, तर शिक्षण विभागाने त्यांच्या नियुक्तीला मंजुरी दिली, पण दहा जून दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयातील कलम आठचा आधार घेतला आणि या जी आरच्या कलम आठचा आधार घेत त्यांनी असं म्हटलं की शिक्षकेतर कर्मचारी जर शिक्षक झाला तरी त्याला पहिल्या तीन वर्षासाठी मानधन दिलं जाईल. आणि त्यांची मूळ जी मागणी कोर्टामध्ये आली ती मागणी अशी होती की मी ऑलरेडी त्या ठिकाणी मूळ वेतनावरती प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून होतो आणि मला माझ्या एज्युकेशनच्या बेसवरती प्रमोशन दिलं गेलं आणि त्यामुळे याचिकाकर्ता आधीच प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून जास्त पगार घेत होते, शिक्षक झाल्यावर त्यांचा पगार वाढण्याऐवजी कमी केला गेला आणि म्हणून हे मॅटर तिथपर्यंत कोर्टात पोहोचलं. सरकारची बाजू अशी त्या ठिकाणी मांडली गेली सरकार पक्षाकडनं की नियम असा सांगतो की अशा नियुक्त्या ज्या शिक्षक म्हणून होतात त्यांना शिक्षण सेवक म्हणूनच होतील, कारण दहा जून दोन हजार पाचच्या शासन निर्णयामध्ये असं म्हटलंय की शिक्षकेतर एखादा कर्मचारी असेल आणि त्याला शिक्षक म्हणून रुजू जर त्याला केलं असेल पदोन्नती जर झाली असेल तरी त्या ठिकाणी तुम्हाला शिक्षण सेवक कालावधी पूर्ण करावा लागेल असं त्यामध्ये सरकारच्या वतीने म्हटले गेले. पण त्या ठिकाणी न्यायालय याचिकाकर्त्यांनी अशी बाजू मांडली की मी आधीच नियमित सेवेत आहे, माझी ही नियुक्ती झालेली नाही तर ही पदोन्नती झालेली आहे, ही नवीन नियुक्ती झालेली नाही आणि त्यामुळे मला वेतनाला संरक्षण मिळावं. न्यायालयाचं असं निरीक्षण नोंदवलं गेलं. न्यायालयाने असं म्हटलं की एखादा कर्मचारी जो आधीच पूर्ण वेतन घेतोय त्याला पदोन्नती मिळाल्यावरती कमी पगारावर काम करण्यासाठी भाग पाडणं हे भेदभावपूर्वक आहे. म्हणजे त्यांचा त्यांचा पगार वाढणं गरजेचं होतं पदोन्नती दिली गेली तर. तुम्ही काय केलं, त्याला कमी पगार पगारावरती आणलं आणि त्यामुळं हे भेदभावपूर्ण आहे. त्यामध्ये काही संदर्भ दिले गेले, संदर्भ दिले जुने काही निकालांचा संदर्भ दिला. उषा बळीराम मसाळ केस यामध्ये यात स्पष्ट केलं आहे की शिक्षकेतर कर्मचाऱ्याची शिक्षक पदावर नियुक्ती ही पदोन्नतीच मानली जावी. सुहास मोरे केसमध्ये सुद्धा तीच मांडली गेलेली आहे. यात मानधनाची अट अशा अनुभवी कर्मचाऱ्यांसाठी बेकायदेशीर ठरवलेली आहे. त्यामुळे या दोन केसेसचा रेफरन्स या केसमध्ये त्यांना खूप महत्वाचा ठरला आणि यामध्ये न्यायालयाने असा अंतिम निर्णय दिला. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठाने अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ला असा निर्णय दिला की मानधनाची अट टाकली गेली होती शिक्षण विभागाकडनं, ती रद्द केली गेली. याचिकाकर्त्याला शिक्षण सेवक म्हणून मानधनावर ठेवण्याचा निर्णय चुकीचा ठरवला आणि त्यांना असं सांगितलं की पंचवीस जून दोन हजार दहा ते चोवीस जून दोन हजार तेरा या तीन वर्षाच्या कालावधीसाठी त्यांना नियमित वेतन श्रेणी देण्याचे आदेश केले आणि सेवा पुस्तकामध्ये तशा नोंदीही करण्याच्या सूचना दिल्या गेल्या. म्हणजे मित्रांनो, हे सरळ आणि स्पष्ट प्रकरण आहे. यामध्ये जे लवटे म्हणून जे शिक्षक आहेत ते ऑलरेडी त्या संस्थेवरती प्रयोगशाळा परिचर म्हणून काम करत होते. त्यांनी जॉब स्वीकारल्यानंतर काही काळामध्ये त्यांनी बीएससी आणि बीपीएड ह्या पदव्या संपादन केल्या आणि त्यामध्ये मग ते त्याच संस्थेमध्ये प्रमोशनने सहाय्यक शिक्षक म्हणून लागले. आता या प्रकरणामध्ये ते सहाय्यक शिक्षक लागल्यानंतर संस्थेने ते मान्य केलं आणि तो प्रस्ताव शिक्षण विभागाला पाठवला आणि शिक्षण विभागाने तो प्रस्ताव मान्य केला. पण मान्य करत असताना दोन हजार पाचच्या शासन निर्णयातील कलम आठचा त्यांनी काय केलं, दुजोरा दिला आणि त्यांनी असं म्हटलं की शिक्षकेतर कर्मचारी जर शिक्षण सेवक म्हणून आला, शिक्षक म्हणून जर जॉईन व्हायला आला तरी त्याला शिक्षण सेवक कालावधी ग्राह्य धरला जाईल. आणि मग त्याचे ते शिकार झाले आणि मग ते मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठामध्ये गेले, त्यांनी धाव घेतली आणि त्यामध्ये त्यांनी त्यांची जी काही बाजू आहे ती मांडली की मी ऑलरेडी परमनंट आहे, माझं प्रमोशन झालेलं आहे, माझी नियुक्ती झालेली नाही आहे शिक्षक पदावरती आणि त्यामुळे त्या ठिकाणी मला मूळ वेतन लागू व्हावं.
मग आता याचा रेफरन्स काय, तर सरकारच्या वतीने त्या शासन निर्णयाचा दुजोरा दिला गेला, पण हायकोर्टाने असा निर्णय देताना म्हटलं की त्यांची नियुक्ती झालेली नाही, त्यांचं प्रमोशन दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही जो त्यांचा वेतन होतं ते वाढाय वाढणं अपेक्षित असताना तुम्ही ते कमी केलं, हा भेदभावपूर्ण आहे. आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट शासनाला ताकीद दिले, शिक्षण विभागाला ताकीद दिले की त्या ठिकाणी मधल्या कालावधीमध्ये जे तुम्ही मानधनावर त्यांना नियुक्ती केलं गेलं त्याचा तो फरक वगैरे जे काही असेल त्या त्यांना द्या आणि सेवा पुस्तकामध्ये त्याच्या नोंदी बदला. अशा पद्धतीने हा हायकोर्टचा निर्णय आलेला आहे. आता यामध्ये याचा फायदा कोणाला होऊ शकतो, तर ज्यांची शिक्षक म्हणून नियुक्ती होते त्याच्या अगोदर जे जर ते कुठे कुठल्या जॉबला असतील तर ती सेवा कंटिन्यू धरून त्या ठिकाणी जो काही शिक्षण सेवक म्हणून जो कालावधी आहे तो त्या ठिकाणी काय होऊ शकतो, माफ होऊ शकतो, याचा रेफरन्स घेऊन. आता या केसचा संदर्भ आपल्या शिक्षण सेवक रद्द बाबतच्या याचिकेमध्ये काय होऊ शकतो, तर बघा, ऑलरेडी आपल्याला तीन वर्षाचा शिक्षण सेवक कालावधी दिला गेलेला आहे. आपल्या ज्या मागण्या आहेत त्या वेगळ्या आहेत. मुळात आपण काय म्हणतोय की काही हायकोर्टाचे, काही राज्यांच्या हायकोर्टाचे निर्णय आहेत त्याचा आपण रेफरन्स घेतलाय, त्यामुळे तोच पॉवरफुल रेफरन्स आपण त्या ठिकाणी वापरू शकतो. या केसचा ज्या मला वाटत नाही की जास्त तिथे काही वापर होऊ शकतो किंवा उपयोग होऊ शकतो, रेफरल स्टडी म्हणून, रेफरल स्टडी केस म्हणून होऊ शकतो असं मला काही दिसत नाही. मुळात हा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे इतर शिक्षकेतर कर्मचारी असतील किंवा एखाद्या संस्थेवरती असतील तर त्यांचं जर त्या ठिकाणी सेवा झाली असेल तर ते या ठिकाणी शिक्षण सेवक कालावधीवरती न येता ते परमनंट होऊ शकतात आणि मुळात शासनाने ते स्वीकारलेलं सुद्धा आहे. आता हे प्रकरण शिक्षण सेवक रद्द याचिकेशी निगडीत बिलकुल नाही. मी मगाशी व्यवस्थित समजावून पण सांगितलेलं आहे, कारण लवटे सरांचा जो मॅटर आहे तो पूर्णतः वेगळा होता, ते ऑलरेडी जॉबला होते, त्यांचं प्रमोशन झालं, हा प्रमोशनशी निगडीत असलेला मॅटर आहे. फक्त दोन हजार पाचच्या त्या शासन निर्णयामध्ये जी काही अट टाकली गेली त्याचे ते शिकार झाले, कोर्टाने ते रद्द केलं. तर अशा केसशी निगडीत काही जर शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील तर ते त्यांना या केसचा फायदा होऊ शकतो. आणि मुळात त्यांनी दोन केसचा ऑलरेडी यामध्ये रेफरल केस म्हणून वापरलेला आहे. तर यामध्ये कुठलीही संदिग्धता मला काही दिसत नाही, पूर्ण क्लिअर कट असं मॅटर आहे. त्यामुळे तुम्हाला जे काही मॅटर आहे ते समजलं असेल मला असं वैयक्तिक वाटतं. तरी नाही समजलं तर मला वैयक्तिक मेसेज करा, मी तुम्हाला याच्यावरती नीट समजावून सांगतो. पण मला वाटत नाही हे क्लिअर कट झालेलं आहे. मुळात फेब्रुवारीमध्ये शिक्षण सेवक रद्दच्या बाबतीमध्ये सुनावणी आहे, त्यामुळे त्याकडेही लक्ष लागलेलं आहे. आणि अचानक अशा पद्धतीने मेसेज तयार झाला आणि कोर्टाची ऑर्डर पडली आणि मग शिक्षण सेवकांमध्ये एक वेगळं वातावरण तयार झालं आणि बऱ्याच शिक्षण सेवकांना वाटलं की शिक्षण सेवक रद्दच्या बाबतीमध्येच निकाल आलाय का किंवा त्या या केसचा आपल्याला फायदा होईल. तर आपण सांगितल्याप्रमाणे या केसचा किती आणि कितपत आपल्याला फायदा होईल. तर मित्रांनो, ही केस स्टडी आहे, तुम्हाला समजली असेल तर नक्की या ठिकाणी लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपण थांबूया. जोहार, जय संविधान.
Audio Jungle.